मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आज शेकडो शेतकरी उत्पादक कंपन्या तयार झालेल्या आहेत आणि या शेतकरी उत्पादक कंपन्या किंवा कृषी उद्योजक या फक्त तयार होऊन कागदावरच खूप साऱ्या कंपन्या आहेत. या कंपन्यांच्या डेव्हलपमेंटसाठी, यांच्या विकासासाठी, त्यांच्या कंपन्या नेक्स्ट लेवलला घेऊन जाण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करतोय. आज KRUSHIBHUSHANच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सहाशेहून अधिक शेतकरी उत्पादक कंपन्या काम करत आहेत आणि ते एक सक्सेस रोल मॉडेलवरती पण आहेत. परंतु मित्रांनो, या महाराष्ट्रातील इतर सगळ्या कंपन्यांना त्याचा फायदा व्हावा या उद्देशाने आम्ही एक नवीन मिशन घेऊन काम करणार आहोत. पुढच्या एक वर्षभरामध्ये महाराष्ट्रातील शंभर शेतकरी उत्पादक कंपन्या ज्या रजिस्टर आहेत, ज्या कंपन्यांना व्यवसाय करायचा आहे परंतु मार्ग सापडत नाही, ज्या व्यव कंपन्यांना पुढे जायचं आहे परंतु ते कसं जायचं माहीत नाही, मार्केटिंग कशी क करायची या विषयाची माहिती नाही, अशा सर्व कंपन्यांना पहिल्या फेजमध्ये पन्नास आणि दुसऱ्या फेजमध्ये पन्नास असे एकूण शंभर कंपन्यांचं आपण डेव्हलपमेंट करणार आहोत. ती कशी करणार, तर यातील जे इच्छुक कंपन्या आहेत आणि ज्या आमच्या क्रायटेरियामध्ये बसत आहेत अशा कंपन्यांची आम्ही निवड करणार आहोत. त्याचबरोबर त्या कंपन्यांचा business plan, project report, bank loan, subsidy, licence, vision, mission, core ideology, business strategy, business system, team, planning, marketing, branding, export या सर्व विषयांवरती आम्ही काम करणार आहोत. या विषयांचं संपूर्ण मार्गदर्शन या कंपन्यांना देणार आहोत. बारा महिन्यामध्ये बारा मिटिंगा करून दर महिन्याला एक सेशन घेऊन त्या कंपनीचं पूर्ण ब्रेन वॉश करून त्यांना व्यवस्थित ही सिस्टम डेव्हलप करून देणार आहोत. आम्ही फक्त ट्रेनिंग देणार नाहीत, तर ती कंपनीला त्या गोष्टी इम्प्लिमेंट करून तुमच्याकडूनच त्या सर्व गोष्टींची कामाची प्रोसेस करून ती कंपनी डेव्हलप करून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये अगदी सभासद जोडणीपासून तर तुमचा शेतमाल असेल किंवा प्रोसेस प्रोडक्ट असतील हे थेट परदेशामध्ये घेऊन जाण्यापर्यंत सर्व सपोर्ट हा KRUSHIBHUSHAN फेडरेशनच्या माध्यमातून होऊ शकणार आहे. आमचं दुबई, श्रीलंका या दोन्ही ठिकाणी ऑफिसेस आहेत, तिथं तुमची एक्सपोर्टची लाईन चांगली लावता येऊ शकणार आहे. डोमेस्टिक मार्केटमध्ये काम करता येणार आहे. आम्ही बऱ्याचशा ॲग्री इनपुट्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करतो आहेत, तर त्याचा तुम्हाला फायदा करून देता येणार आहे. गव्हर्नमेंट स्कीम खूप साऱ्या आलेल्या आहेत, परंतु त्या इम्प्लिमेंट होत नाहीत किंवा त्या आपल्या कंपन्यांना त्याची प्रोसेस माहिती नसल्यामुळे इलिजिबल होत नाहीत, तर त्यासाठी आम्ही मदत करणार आहोत. तुमच्या कंपनीचा टर्नओव्हर कसा वाढेल किंवा तुमचा असा कोणता बिझनेस प्लॅन आपण करू शकतो की तो किमान पहिल्या वर्षी दोन ते पाच कोटीपर्यंत आपल्याला टप्पा घेऊन जाता येऊ शकणार आहे. या सर्व विषयांची माहिती आणि इम्प्लिमेंटेशन आम्ही तुम्हाला देणार आहोत. आज मार्केटमध्ये बरेचसे सल्लागार असतील, मा ट्रेनर असतील, ते तुम्हाला मोटिवेट करतात, मोटिवेशन देतात, परंतु आम्हाला मोटिवेशन द्यायचं नाही आहे. आम्हाला इम्प्लिमेंटेशन अँड ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे. तुमचा व्यवसाय ॲक्च्युअल परिस्थितीमध्ये तो ग्रोथ झाला पाहिजे, या विषयाचं काम आम्हाला करायचं आहे. त्यामुळे ज्या कंपन्या खरोखर सिरियसली इंटरेस्टेड आहेत, सिरियसली त्यांना त्यांचा बिझनेस वाढवायचा आहे, त्यांना त्यांच्या शेतकऱ्यांसाठी, सभासद लोकांसाठी काम करायचं आहे आणि एकूणच तुमचा ब्रँड विकसित करून एक मोठं काम, मोठं व्हिजन घेऊन जायचं असेल, अशाच कंपन्यांनी आमच्यासोबत संपर्क करावा आणि आम्ही देखील अशाच कंपन्यांना आमच्या या मिशनमध्ये एंट्री देणार आहोत. आज आम्ही अनेक क्षेत्रांमध्ये काम करतोय, अनेक कं कंपन्यांसोबत कोलॅबरेशनमध्ये काम करतोय. माझ्या स्वतःच्या दहा कंपन्या आहेत ज्या की आम्ही वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करतोय. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना मला माझी आवड आहे की मी लोकांना मार्गदर्शन करावं, लोकांना माझा अनुभव आलेला आहे तो त्यांना शेअर करावा, जेणेकरून ज्या चुका अनेक उद्योजक करतात त्या चुका माझ्या कंपन्या, माझे मराठी उद्योजक, माझे शेतकरी उद्योजक या गोष्टीच्या चुका करू नयेत, यासाठी मला हा प्रयत्न करायचा आहे. यासाठी मी हे मिशन घेऊन पुढे येत आहे. तर आपणसुद्धा या मिशनमध्ये सहभागी व्हा. आपला बिझनेस टेन एक्स लेवलला कसा घेऊन जाता येईल यासाठी प्रयत्न करूया आणि नक्कीच तुमचा सपोर्ट आणि आमचं मार्गदर्शन याच्या माध्यमातून तुमचा ब्रँड विकसित करून साता समुद्रापलीकडे घेऊन जाता येऊ शकतो. यासाठी आपण ही एक मिशन राबवली आहे. आमचा कॉन्टॅक्ट्समध्ये तुम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमची जी काही नोंदणी आहे ही तीस ऑक्टोंबरच्या आत आपल्याकडे करून घ्यायची आहे. नोव्हेंबरपासून आम्ही या मिशनची सुरुवात करतो आहेत आणि पुढच्या नोव्हेंबरपर्यंत तुमचा बिझनेस अतिशय मोठ्या स्तरावर जाईल, तो तुम्हीसुद्धा ओळखू शकणार नाहीत, इतक्या मोठ्या स्तरावरती आपल्याला हा व्यवसाय घेऊन जाता येणार आहे. Thank you.